उदोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. आज मी आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी देवीला 48 दुर्वा का बरं व्हायच्या आणि त्या दिवशी कोणती सेवा करायची, ललिता पंचमी कधी आहे, 26 तारखेला आहे का 27 तारखेला आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आणि नवरात्रीमध्ये रोज रात्री 9:30 वाजता आपण सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, नवार्ण मंत्र असेल आणि देवीचे 108 नाव आहे ते आपण रोज सेवा घेतो. त्या सेवेला आपण सगळ्यांनी रात्री 9:30 वाजता यावं. सामूहिक सेवेला खूप महत्व आहे. आपण ललिता पंचमी, ह्यावेळेस पंचमी कधी आहे? 26 तारखेला सकाळी 9 वाजता पंचमी चालू होती, 27 तारखेला 12 वाजता पंचमी संपती. मग तुम्ही 26 तारखेला पण 48 दुर्वा वाहू शकता किंवा 27 तारखेला पण 48 दुर्वा वाहू शकता. दुर्वा व्हायचं महत्व काय? ललिता देवी, ललिता पंचमी, ललिता सहस्रनाम, त्या दिवशी आपण आपल्या घरी ललिता सहस्रनाम आहे ते पण वाचायला पाहिजे. आणि पंचमीच्या दिवशी आपण काय करायचं, 48 दुर्वा असतात. दुर्वाच का व्हायच्या? दुर्वा ह्या ज्या आहेत ते दुर्वा खूप महत्वाचे आहे. आपण जसं गणपती बाप्पाला वाहतो, ते जे त्रिपुरा सुंदरी म्हणून देवी आहे, तृणू देवता आहे, त्रिपुरा सुंदरी देवी आहे आणि तिला दुर्वा व्हायचे त्या दिवशी महत्व आहे पंचमीला. मग तुम्ही 26 तारखेला पण वाहू शकता, 27 तारखेला पण वाहू शकता. 48 दुर्वा व्हायच्या आहे, 48, 48. ते दुर्वा वाहताना आपली देवीचा टाक असेल, ते टाकायचा मी स्क्रीनवर फोटो दाखवेल आपल्याला. देवीच्या टाकाच्या आजूबाजूला ठेवायचे दुर्वा. दुर्वा वाहताना नुसतं दुर्वा व्हायच्या नाही, दुर्वा वाहताना मंत्र म्हणायचा आहे. कोणता मंत्र म्हणायचा? ओम ललिता देवी नमः स्वाहा किंवा ओम ललिता देवी नमः, ललिता देवी नमः असं म्हणून आपण जे दुर्वा आहे ते 48 दुर्वा आपण व्हायचे आहे. मग खूप जण म्हणणार, दादा आम्हाला 48 दुर्वा नाही भेटणार. 48 दुर्वा आपल्याला जवळपास बघा आता आपल्याला भेटेल. 48 दुर्वा, फक्त 48 दुर्वा मोजून 48 दुर्वा व्हायच्या आहे. दुर्वा व्हायच्या अगोदर त्या दुर्वा आहे त्या दुर्वा स्वच्छ करायच्या, अशाच नाही व्हायच्या.
दुर्वा आणल्यानंतर दुर्वा स्वच्छ करायच्या, दुर्वाला गंध अक्षदा फुल व्हायचं आणि दुर्वा हातामध्ये घेऊन 108 वेळा ललिताय नमः, ओम ललिताय नमः, ओम ललिताय नमः किंवा ललिता सहस्रनाम त्या दिवशी पूर्ण वाचावं. ललिता सहस्रनाम त्या दिवशी पूर्ण वाचावं आणि ओम ललिताय नमः असं एक माळ जप करून हातामध्ये 48 जुडीची गट्टी हातामध्ये धरून ओम ललिताय नमः स्वाहा असं म्हणून किंवा ललिता देवीचं नाव घ्यायचं, ते म्हणून आपण ती दुर्वा आहे ते ललिता देवीला आपण व्हायची. पंचमीच्या दिवशी आपली तुमची मनोकामना काही असेल, पंचमीच्या दिवशी आपली सगळी मनोकामना पूर्ण होते. ही प्रथा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि गुजरातमध्ये, आता सगळीकडे नाही, आता प्रत्येकाचे परंपरा वेगळी. मागच्या वेळेस आपण त्या दिवशी केला होता व्हिडिओ, त्याच्यामुळे खूप जणांना लक्षात नाही आलं, म्हणून आता अगोदर करतोय. म्हणून पंचमीच्या दिवशी दुर्वा व्हायला खूप महत्व आहे. तुम्ही दुर्वाची माळ पण घालू शकता, दुर्वाची माळ घाला सरळ सरळ, नाही तर दुर्वा आहे ते अखंड दुर्वा आहे ते दुर्वा आपण देवी समोर ठेवू शकता. त्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ असेल, नवार्ण मंत्र असेल, ललिता सहस्रनाम स्तोत्र असेल आणि ओम ललिताय नमः, ओम ललिताय नमः पूर्ण हा जो मंत्र आहे तो 108 वेळा म्हणावा. देवीला लांबूनच, आपल्या देवीचा टाकालाच लांबूनच दुर्वा आहे ते दुर्वा व्हायच्या, त्याला गंधाक्षदा फुल व्हायचं. त्या दिवशी पंचमीच्या दिवशी आपण जेव्हा ललिता सहस्रनाम वाचणार तेव्हा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवायचा आणि हात ठेवून ललिता सहस्रनाम वाचायचं. वाचल्यानंतर ते पाणी सगळ्यांनी प्यायचं, घरामध्ये शिंपडायचं. असं साधं आणि सोपं प्रत्येकाने त्या दिवशी ललिता सहस्रनाम वाचावं. 48 दुर्वा आहे, त्या 48 दुर्वा प्रत्येकाने व्हाव्या. हे कशासाठी व्हायचं? आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी. कोणतीही तुमची मनोकामना असेल, घरामध्ये शांती, समाधान, आध्यात्मिक उन्नती हे प्राप्त होण्यासाठी पंचमीच्या दिवशी 26 तारखेला करा किंवा 27 तारखेला करा, कधीही करा. फक्त दुर्वा वाहताना त्याच्यावर मंत्र म्हणावे, नुसती दुर्वा नाही व्हायची. खूप जण काय करतात, नुसती दुर्वा टाकून देतात, टाकल्यासारखं नाही. ललिता देवीचा मंत्र घ्यायचा, ललिता सहस्रनाम पूर्ण म्हणायचं आणि मग आपण जे दुर्वा आहे त्या दुर्वा वाहताना देवीच्या दुर्वाचं तोंड जे देठी असेल ते आपल्याकडे करायचं. दुर्वा आहे असं समोर ठेवायचा, मी स्क्रीनवर दाखवेल फोटो, समोर ठेवायचा, आरती करायची, दुर्गा सप्तशती वाचा. याप्रमाणे सेवा आहे ते आपण करू शकता. त्रिपुरा सुंदरी देवी आहे. आपण जेव्हा महादेवाचं दर्शन घेतो बघा, त्रिपुरा सुंदरी देवी पण तिथं स्थान असतं. त्रिपुरा सुंदरी देवी आहे. दुर्वा ह्या खूप रोगनाशक असेल, दुर्वा खूप गुणकारी आहे. जसं गणपती बाप्पाला आपण दुर्वा वाहतो, त्यांना खूप प्रिय आहे, तसं पंचमीच्या दिवशी ललिता देवी आहे, त्रिपुरा सुंदरी आहे, त्यांना दुर्वा प्रिय आहे.
त्यांना आवडतात दुर्वा. आणि दुर्वा वाहताना आपली मनोकामना आपण म्हणून दुर्वा व्हावी, आपली मनोकामना पूर्ण होत असते. खूप जणांचे अनुभव आहे. पंचमीच्या दिवशी खूप काही ना काही एक तरी दुर्वा वाहता, पण 48 दुर्वा व्हायला खूप महत्व आहे. या पद्धतीने सगळ्यांनी व्हावं, सगळ्यांनी याप्रमाणे सेवा करावी. जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती पाठ असेल, नवार्णव मंत्र असेल, रोज कुमारिका पूजन असेल, रोज सवाष्णी पूजन असेल, रोज हवन असेल. नवरात्रीमध्ये तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा प्रत्येकाने करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.